तर रामकृष्ण हरी. तर आपण काल पाहिलं की श्वास ह्या पुस्तकात श्वासाचं महत्त्व काय आहे आणि आपण जर ते महत्त्व जाणलं आणि त्याप्रमाणे जर कृती केली, प्राणायाम मेडिटेशन केलं तर नक्कीच आपलं जीवन एक आरोग्यपूर्ण जीवन आपण जगू शकतो. आणि प्राणायाम, मेडिटेशन आणि या श्वासामुळं आपलं आरोग्य चांगलं राहील आणि आपल्याला जे ताणतणाव, वेगवेगळे आजार होतात त्या आजारातून आपली सुटका होईल. आणि हे जर आपल्याला करायचं असेल तर आपल्याला ती कृती खूप महत्त्वाची असते. पहा, नुसते ऐकणं, वाचणं याच्यापेक्षा कृतीत जर आणलं तर नक्की त्याचा फायदा आपल्याला होतो. तर आज तसंच एक पुस्तक आहे आणि या पुस्तकाचं नाव आहे विचार बदला आयुष्य बदला. पहा, हे पुस्तक आहे ते आणि या पुस्तकात यशस्वीतेसाठी तुमच्या संपूर्ण क्षमतांची दारं सताड कशी उघडाल, म्हणजे आपलं जीवन यशस्वी करायचं असेल, आनंदी करायचं असेल आणि आपले विचार नेहमी सकारात्मक कसे राहतील, आपल्याला आनंद कसा मिळेल, या पुस्तकात वेगवेगळ्या ट्रिक सांगितलेल्या. आता आपल्या मेंदूचं प्रोग्रामिंग कसं करायचं, सकाळी उठल्यावर काय म्हणायचं आणि झोपताना काय म्हणायचं, आणि जर याचा आपण नियमित सराव केला तर नक्कीच आपलं जीवन एक जादूमय जीवन होईल. आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत, ज्या गोष्टी करायच्यात त्यासाठी आपल्याला वाचन खूप महत्त्वाचं असतं आणि या पुस्तकात तेच सांगितलेलं आहे, विचार बदला आयुष्य बदला. आणि झोपी जाण्यापूर्वी जर आपण आपल्या अंतर्मनाला अशा विशिष्ट चांगल्या सूचना दिल्या आणि सकारात्मक सूचना द्या आणि आपल्या चमत्कारी शक्तीचा अनुभव घ्या, मग ही चमत्कारी शक्ती कोणती आहे, तर ती प्रत्येकात दडलेली असते पहा. परंतु आपण आपल्या मनाला, अंतर्मनाला काय सूचना देतो, मग ज्या अंतर्मनाला सूचना देतो तसंच आपलं जीवन घडत असतं. म्हणून या पुस्तकात आपला जीवन तुम्ही सर्वोत्कृष्ट व्यक्ती आहात असं समजायचंय. समजायचं म्हणजे आपण सर्वोत्कृष्ट असतोच, परंतु मी कसा आहे याचा विचार करायचा आणि मग मी प्रामाणिक आहे, मी शांत आहे, मी सत्यवादी आहे आणि कष्टाळू आहे, म्हणजे मी प्रेमळ, आनंदी आहे. या ज्या सकारात्मक सूचना आहेत त्या वारंवार जर दिल्या तर आपल्या मेंदूचं प्रोग्रामिंग होतं आणि आपण तसेच बनत राहतो पहा. मग आत्ताही आपण बसल्या बसल्या जरी डोळे बंद करून किंवा या सूचना आपण स्वतःची स्वतःला दिल्या तर मी खूप आनंदी आहे, मी खूप आनंदी आहे, मी खूप आनंदी आहे. पहा, एक वेगळी ऊर्जा फील होते आपल्यामध्ये. म्हणून मी सुखात आहे, मी आनंदात आहे, माझ्याजवळ भरपूर पैसे येत आहेत, माझ्याजवळ भरपूर पैसे येत आहे. मग मला काय पाहिजे, मी कोणत्या व्यवसायात आहे, तर माझा व्यवसाय खूप वाढत आहे, माझ्या व्यवसायात प्रगती होत आहे. जर मी नोकरी करत असेल आणि मला आणखीन पैशाची आवश्यकता असेल तर मला वेगवेगळ्या मार्गाने माझ्याकडे भरपूर पैसा येत आहे. ह्या ज्या सूचना आहेत आपण झोपताना जर स्वतःला दिल्या तर नक्की आपल्यामध्ये बदल होतो, आपल्यामध्ये परिवर्तन होतं. आणि मग मला भविष्यात मी कसा पाहिजे, मला काय व्हायचंय ते आजच सांगा. पहा, आपण आज जी घरात पोळी खातो ती कधीची आहे? अगोदर गहू पेरलेले असतात आणि नंतर आपल्या घरात येतात. पहा, म्हणजे अगोदरच्या वस्तू पेरलेल्या ते आत्ता खातोय. मग आत्ता जे पेरलेलं असेल ते उद्याच्याला मिळणार आहे. आपलं आत्ताचं जे जीवन आहे ते पाठीमागं आपण ते विचार पेरलेले आहेत पहा. म्हणजे आपण जे जे विचार केले ते ते आपल्या जीवनात घडलं आणि आपण म्हणतो माझ्या जीवनात हे असं असंच घडतं, असं असंच घडलं. कारण असं म्हटलं जातं 20% कर्म आणि 80% विचार याच्यावर आपलं जीवन अवलंबून असतं. म्हणून लक्षात ठेवायचं की आपण आपल्याला काय सूचना देतोय हे खूप महत्त्वाचं असतं. मग माझ्याजवळ भरपूर पैसा आहे, माझ्यावर भगवंताची कृपा आहे, मी खूप खूप आनंदी आहे, मी आदर्श व्यक्ती आहे, माझं व्यक्तिमत्व डेव्हलप होत आहे, आणि मी माझ्या सुंदर आलिशान घरात राहत आहे. आपण ज्या घराचं स्वप्न पाहिलेलं असतं त्या घराचं चित्र समोर आणा आणि हे जे वाक्य आहेत एका कागदावर लिहा आणि ज्यावेळेस आपण झोपायला जायचंय, आपण झोपणार आहोत, त्यावेळेस हे कागदावरचं लिहिलेलं वाचा किंवा आपल्यासमोर भिंतीवर लावा. नक्कीच आपलं जीवन हे जादुई जीवन बनल आणि आपल्याला एक चांगला मार्ग सापडेल. माझे सर्वांशी संबंध चांगले आहेत, सर्वजण आनंदी आहेत आणि मी रोज आनंदी जीवन जगत आहे. म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तसं आता आहे असं फील करा आणि ते वाक्य म्हणा, नक्कीच आपल्यामध्ये बदल होतो. हे वाक्य सुद्धा आपल्याला एक एनर्जी देतात आणि ही एनर्जी आपल्याला आपलं जीवन डेव्हलप करण्यासाठी, व्यक्तिमत्व करण्यासाठी, आपल्याजवळ पैसा येण्यासाठी ही एनर्जी आपल्याला मदत करत असते. मग आपण जसे आहोत, आपल्याला जसं पाहिजे तशा सूचना आपल्या मेंदूला द्या. हा बाह्य मनातून अंतर्मनाकडे या सूचना जातात आणि अंतर्मनात गेलं की आपल्याला त्याचा परिणाम जाणवतो. आणि वारंवार म्हणा, मला मी आवडतो आणि माझं माझ्या आयुष्यावर प्रेम आहे. मला मी आवडतो आणि माझं माझ्या आयुष्यावर प्रेम आहे. मी हर प्रकारे चांगली व्यक्ती आहे. मी हर प्रकारे चांगली व्यक्ती आहे आणि मी करत असलेल्या प्रत्येक गोष्टीत कायम माझी सर्वोत्कृष्ट कामगिरी करेन. पहा, हे स्वतःशी जर आपण बोलत राहिलो तर नक्कीच आपल्या हातून चांगलंच घडत राहतं. परंतु याच्यासाठी पाहिजे अगोदर स्वतःवर विश्वास. मग ज्यावेळेस स्वतःवर विश्वास असेल आणि हे वाक्य जर म्हटलं तर नक्कीच आपल्याला एक चांगली ऊर्जा मिळते आणि त्या दिशेने आपल्याला जे व्हायचंय ते आपल्याला अचीव होतं. मी संपूर्णपणे चांगली व्यक्ती आहे आणि मला आयुष्यात यश मिळणार आहे. मी संपूर्णपणे चांगली व्यक्ती आहे, मला आयुष्यात यश मिळत आहे. माझ्याबरोबर घडणारी कोणतीही गोष्ट चांगलीच घडत आहे. प्रत्येक व्यक्ती माझ्याकडं चांगलीच व्यक्ती येत आहे आणि माझ्याकडे भरपूर पैसा आहे, मी आनंदी आहे, या ज्या सूचना मी सर्वोत्कृष्ट आहे, हे झोपायला जाण्या अगोदर म्हणा आणि त्याचा अनुभव घ्या. नक्कीच आपलं जीवन बदलल. परंतु जर विश्वास नाही ठेवला, हे कसं शक्य आहे? पहा, आपल्याला एक असतं की असं म्हणून कुठं होत असतं का? किंवा एखादं जेवण करायचंय आणि मग जेवण करून नुसतं म्हणून कुठं पोट भरण का? हे असे आपण म्हणतो. परंतु लक्ष द्या की आपण शब्द, कृती आणि विचार, जर आपले जसे विचार असतात तसंच आपलं आचरण घडतं आणि तेच आपल्या अंतर्मनात जातं आणि अंतर्मनात गेलं की तशा घटना आपल्या जीवनात घडत राहतात. म्हणून आपल्याला झोपायला जाण्या अगोदर हेच करा की स्वतःला एक चांगल्या सूचना द्या आणि त्या भगवंताचे आभार माना की माझा दिवस हे भगवंता तुझ्यामुळे चांगला गेला, आणि सतत त्या ग्रॅटिट्यूड भावनेमध्ये राहा. नक्कीच आपलं जीवन बदलून जाईल. राम कृष्ण हरी.